श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे तेराव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध तृतीया, गुरुवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक अकरा नऊ एकोणीसशे त्र्याण्णव बैठक क्रमांक एकशे चौसष्ट. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग एकोणीस. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू या हितगुजामध्ये आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, पूर्वी एकदा वर्धापन दिवशी अशीच काही परिस्थिती निर्माण झाली होती, तेव्हा मला लक्ष घालावे लागले होते. हे शास्त्र तुमच्या कोणाच्याही लक्षात येणारे नाही, परंतु अनादी काळापासून असे चालतच आलेले आहे. उत्सवाच्या काळात प्रसाद भोजन सुरू होण्याआधी आमच्यासारख्या अधिकारी पुरुषांनी त्या अन्नावर केवळ नजर टाकली तरी खूप काम होऊन जाते. कितीही माणसे प्रसाद भोजन घेऊन गेली तरी ती अन्नपात्रे रिकामी होत नसतात. ईश्वरी शक्तीनेच या अशा गोष्टी घडत असतात. परंतु अशा गोष्टी, चमत्कार आम्हाला वारंवार करायच्या नसतात. तसे केले तर कोणीही कार्य करणार नाही. आमचा हा जन्म तुमच्याकडून कार्य करून घेण्यासाठी आहे, त्यामुळे आम्हालाही अशा गोष्टींना बंधने घालावी लागतात. तुम्ही कोणीही या कार्यासाठी पुढे आल्यावर आमची शक्ती लगेच तुम्हाला सहाय्य करण्यासाठी तयार असतेच. तुम्हा सर्वांना याचा अनुभव असेलच. यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करणे जरुरीचे आहे. नुसते आशीर्वाद तुम्ही घेतले व कार्य करण्यासाठी, कृती करण्यासाठी प्रयत्नच केले नाहीत तर आम्ही तुम्हाला ते दिलेले आशीर्वाद फुकट जात असतात. असे दिलेले आशीर्वाद तुम्ही फुकट घालवलेत तर तुमच्या पुढच्या कार्याचे वेळी आमचे आशीर्वाद लाभणे कठीण होऊन जाईल. तुम्हाला आमच्यासारख्यांच्याकडून मिळालेल्या आशीर्वादाचा उपयोगही तुम्ही करून घेतलाच पाहिजे. तुम्हाला त्या आशीर्वादांचा उपयोग झाल्यावर आम्हालाही तसे तुम्ही कळवायला पाहिजे. तुम्हाला झालेला आनंद पाहून आम्हालाही समाधान वाटते. समाजात एकंदरीत असे दुसऱ्याच्या आनंदात सहभागी होणारे कोणीच नसते. तुम्हाला एखाद्या गोष्टीमुळे आनंद झाला, उदाहरणार्थ तुम्ही नवीन मोटार घेतली, घर घेतले, तुमचा मुलगा मुलगी उत्तम प्रकारे परीक्षेत पास झाले, तुम्हाला चांगला जावई सून मिळाली, असे झाले की समोरचाही स्वतःच्या जीवनात तशाच अपेक्षा करू लागतो व स्वतःच्या चिंता त्याला आठवू लागतात व तो अशा वेळी आनंदी होण्यापेक्षा दुःखीच अधिक होत असतो. आमच्यासारख्या गुरुस्थानाच्या व्यक्तीच या सर्वांच्या आनंदात मनापासून सहभागी होत असतात.
आम्हाला कोणाचाही मत्सर नसतो. तुम्ही हे सर्व लक्षात ठेवा व सदैव आनंदी राहण्यासाठी या ईश्वर शक्तीची सेवा करीत राहा. चुकूनही मनात कोणताही संशय विकल्प येऊ देऊ नका. तुम्ही सर्वजण या चरणांशी स्थिर झाल्यावर निश्चितच आनंदी व चिंतामुक्त व्हाल याची मला खात्री आहे. त्यासाठी माझे आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीशी राहतीलच. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सोळा दहा एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे पासष्ट. परमपूज्य महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये भक्तांशी केलेले हितगुज भाग वीस. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू या भागात म्हणतात, यंदा माझे वय पंधरा मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी तिथीने साठ वर्ष पूर्ण होणार आहे. त्यानिमित्ताने सर्व भक्तांनी नगरलाच साठी शांतीचा कार्यक्रम ठेवला आहे. साठी शांती हा विधी एकोणसाठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर आणि साठ वर्षे पूर्ण होण्याचे आधी कधीही करावा अशी पद्धत आहे. त्यानंतर तारखेप्रमाणे सोळा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी माझा वर्धापन दिन श्री क्षेत्र श्री शैल्य ह्या बारा ज्योतिर्लिंगातील एका प्रसिद्ध तीर्थक्षेत्री आपल्या मुंबईच्या भक्तांतर्फे आयोजित केलेला आहे. या निमित्ताने तुम्हा सर्व भक्तांना क्षेत्राच्या ठिकाणी दोन तीन दिवस माझ्या समवेत येण्याची संधी मिळणार आहे. तसे पाहिले तर आमच्यासारख्यांचा वर्धापन दिन हा तिथीप्रमाणेच करणे उचित होईल, परंतु तिथीप्रमाणे विचार केल्यास यंदा अधिक मास आल्याने मार्च महिन्यात ती तिथी येत आहे व त्या सुमारास उन्हाळा सर्वत्र वाढलेला असेल, म्हणून मीच फेब्रुवारी महिन्यात तारखेप्रमाणे मुंबईच्या भक्तांना तसे करण्याची परवानगी दिली आहे. मार्च महिन्यात तिथीप्रमाणेही आमच्या नगरच्या भक्तांनी आश्रमाच्या परिसरातच काही होम यज्ञ पूजा करून वर्धापन दिन साजरे करण्याचे ठरवलेले आहेच. त्यावेळी पुन्हा सगळ्यांना तिथे येण्याची बाहेरच्या भक्तांना गरज राहणार नाही. साठी शांतीचे वेळीही नगरला काही होमयज्ञ करणारच आहोत, परंतु मुख्य कार्यक्रम हा बावीस व तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी होणार असून त्याच काळात सर्व भक्तांनी रौप्य तुला करण्याचेही ठरवले आहे. बाकीचे होमयज्ञ इत्यादी बावीस नोव्हेंबरच्या आधीच केले जातील. तुम्ही बाहेरच्या भक्तांनी फक्त बावीस व तेवीस नोव्हेंबर त्र्याण्णव रोजीच कार्यक्रमासाठी यावे. बाकीच्या आधीच्या होमयज्ञ विधीसाठी तुम्हाला सर्वांनी इथे येऊन हजर राहण्याची काहीच गरज नाही.
पूर्वीच्या काळी मनुष्याच्या जीवनाची मर्यादा शंभर वर्षे गृहीत धरली जायची. हल्ली ती मर्यादा साठ वर्षेच मानली जाते. म्हणूनच हल्लीच्या काळात साठ वर्षे पूर्ण होणे म्हणजेच चारही आश्रम पूर्ण केल्यासारखेच असते. आमच्यासारख्याने चार आश्रम पुरे करून पुढील काळात प्रवेश केला की आमच्या स्वरूपात तुमच्या सर्वांच्यापेक्षा फार वेगळा फरक होतो. त्या रूपालाच नारायणी स्वरूपी अवस्था असे म्हणतात. नारायणी स्वरूपी म्हणजे त्या काळात एकदम अग्निसारखे त्या व्यक्तीला तेज प्राप्त होत असते. त्यालाच विष्णुरूप असे म्हणण्यास काहीच हरकत नाही. त्या काळात त्या व्यक्तीमध्ये अतिशयच बदल झालेला असतो व तिला अतिशय भव्य असा वैभवाचा काळ प्राप्त होतो. न मागता अनेक गोष्टी सहज सुलभपणे प्राप्त तर होतातच, शिवाय त्यांच्या दर्शनानेही केवळ शरणागत बुद्धीने दर्शनाला आलेल्यांचाही उद्धारच होत असतो. तेव्हा तुम्ही सर्वांनी या माझ्या बदलत्या स्थितीचा अभ्यास करा, विचार करा व ह्या चरणांची सेवा करण्याच्या बुद्धीला गती देऊन कार्याला लागा. तुम्ही सर्व भाग्यवान असल्यानेच हा काळ पाहण्याचे तुम्हाला भाग्य लाभले आहे. तुमच्या समोर आज माझे चरित्र घडत आहे, त्यामुळे चमत्कार आपोआपच घडत असतात. हे सर्व आमच्यासारख्या उत्तम दर्जाच्या व्यक्तीच तुमच्या आयुष्यात आल्यावर घडत असते. आमच्यासारखी व्यक्ती तुमच्या सर्वांच्या आयुष्यात येणे हाही एक मोठा चमत्कारच तुमच्या जीवनातील आहे असे समजा. त्यातून अशा व्यक्तीच्या साठी शांत रौप्य तुला अशा कार्यक्रमामध्ये तुम्हाला सहभागी होता येत आहे, हा सुद्धा एक मोठा चमत्कारच तुमच्या दृष्टीने आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.